राज्यातील प्रमुख शहरांसाठी महत्त्वाकांक्षी म्हणून घोषित केलेल्या स्मार्ट सिटी योजनेत असलेल्या अर्ध्याहून अधिक शहरातील कामं रखडली असताना केंद्र शासनाने ही योजना गुंडाळली. निवड झालेली सर्व कामे महापालिकेकडे वर्ग केल्याचं पत्र पाठवत योजना बंद केल्याचं त्यांनी जाहीर केले. महानगरपालिकेस असं पत्र प्राप्त झाल्यानं महापालिका आयुक्तांनी जाहीर केले. केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी अभियानाअंतर्गत केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमामधून सातशे चौऱ्याऐंशी कोटींचा निधी सोलापूर सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनीला मिळाला. या माध्यमामधून शहरात सातशे एकतीस कोटी रुपये खर्च करून शेहेचाळीस विकास कामं करण्यात आली. ही सर्व कामं पूर्ण झाल्यानं महापालिकेकडे हस्तांतरित केले. निधीही संपला, नवीन कामही नाही. केंद्राच्या चालू आर्थिक वर्षाच्या budget मध्ये स्मार्ट सिटीच्या निधी तरतूद केली नाही, त्यामुळे हा प्रकल्प गुंडाळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. देशातील दहा स्मार्ट शहरांमध्ये सोलापूरचा समावेश होता. केंद्र शासन सत्तर टक्के, राज्य शासन तीस टक्के आणि महापालिकेचा हिस्सा दहा टक्के या माध्यमामधून शहरात विकास कामे केली आहेत. यामध्ये शेहेचाळीस विकास कामांचा डी पी आर तयार करण्यात आला. यातील समांतर जलवाहिनी वगळता सर्व कामं पूर्ण झाले. त्यामुळे स्मार्ट सिटीनं सर्व कामे महापालिकेकडे हस्तांतरित केली आहेत.